चर्चा होते की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित पण राज ठाकरे यांच्या नव्या मुलाखतीत असं दिसत आहे की ही शक्यता मावळली आहे यासाठी कारण अरोळदरच्या मुलाखतीत राज ठाकरेंनी जी भूमिका मांडली होती राज उद्धव एकत्रीकरण किंवा युती संदर्भात त्यात तेच असं म्हणत आहे की कसा काही हेतू नव्हता किंवा माझ्या विधानाचा आपापल्या पद्धतीनं अर्थ काढला गेला राज ठाकरेंनी मुलाखत दिली आहे किंवा राज ठाकरे यांनी एक दुसरी मुलाखत दिली आहे म्हणून युतीचा विषय चर्चेला आला असं मी मानत नाही उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मुलाखतीला एक उत्तर दिलेलं आहे उत्तर म्हणजे सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे मुलाखतींवरती चर्चा ठरत नाहीत मुलाखतींवर चर्चा ठरतात का आता एकनाथ शिंदे आणि फडणवीस हे समोर आल्यावरती फार गोड बोलतात तसं नाही आहे ना मिठा मारतील बाजूला बसतील एकमेका बघून नेत्रपल्लवी करतील पण तो प्रत्यक्षात तस चित्र आहे का तस चित्र नाही त्याच्यामुळे राज ठाकरे यांच्या दोन्ही मुलाखती तिन्ही मुलाखती त्यापेक्षा प्रत्यक्षात काय चाललं हे आम्हाला माहिती आहे आम्ही स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेना हे मनसे बरोबर राज ठाकरे यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे आणि कोण काय बोलतोय त्यापेक्षा था ठाकरे काय बोलत आहेत नाही तुमचं लोडेड विधान आहे याआधी युती हा शब्द होता आता तुम्ही म्हणतात नातं जोडायला कारण नात्यात ओलावा प्रेमाचा ओलावा असतो आकृतीचा ओलावा असतो बघा महाराष्ट्र महाराष्ट्राच्या गावा अजूनही महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा विषय आहे आणि दोघांवरही दो जनतेचं प्रेशर आहे मराठी जनतेचं हे तुम्हाला मी सांगतो हे जसं प्रेशर भावनिक आहे तसं राजकीय सुद्धा मराठी माणसाला मुंबईवरती आपला अधिकार कायम ठेवायचा असेल हक्क ठेवायचा असेल आणि ईस्ट इंडिया कंपनी सुरत प्रायव्हेट लिमिटेड प्रोप्रायटेड बाय अमित शहा देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी वगैरे वगैरे सगळे आणि त्यांचे इतर बाकी शेअर होल्डर्स मुंबईतले त्यांच्या जबड्यातून मुंबई वाचवायचे असेल तर मराठी माणसाला सर्व काही विसरून एकत्र एक यावं लागेल मराठी माणसाला ताठ मानणं या मुंबईत जगायचं असेल तर सर्व मतभेद सर्व जल जळमट आणि किलमिश दूर ठेवून आपल्याला एकत्र यावं लागेल ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची अत्यंत महत्वाची भूमिका आहे उद्धव ठाकरे यांचं मन हे विशाल आणि मोठा आहे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आम्ही चर्चा केलेली आहे माझी कालही चर्चा आणि आपण या संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही ही भूमिका आमचे पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र यांनी मराठी माणसासाठी शिवसेना स्थापन केली ते माननीय उद्धव ठाकरे यांची ही एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे मराठी माणसाचं अहित होता कामा नये मराठी माणसाच्या मनामध्ये काही योजना असतील इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात आपल्याला मागे हटता कामा नये तीच माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना ठरली राऊसाहेब आणखी एक राज ठाकरेंचं या बैठकीतलं विधान भूमिका होती त्यांना प्रश्न विचारण्यात आला की दिल्लीतून ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न होतो आहे का तर त्यावर ते म्हणाले की होय पण ठाकरे आणि पवार ब्रँड संपणार नाही हवं तर मी कागदावर लिहून द्यायला तयार ते बरोबर बोलतायत आणि आम्ही तेच सांगतो हे जे आहेत ईस्ट इंडिया कंपनीचे मालक जे दिल्लीत बसले गुजरात मधून गेलेले त्यांची ही भूमिका आहे की जोपर्यंत ठाकरे आणि पवार ब्रँड संपत नाही तोपर्यंत मुंबईसह महाराष्ट्राचे तुकडे करता येणार नाही आपल्याला गिळता ना येणार नाही ही आर्थिक राजधानी आणि आर्थिक राज्य एवढं मोठं आणि त्यासाठी आधी ठाकरे आणि पवारांना संपवा नष्ट करा वेगळ्या वेगळ्या माध्यमात तर त्यांचे पक्ष तोडले त्यांच्या लोकांना तुरुंगात टाकलं त्यांचं चिन्ह काढून घेतलं पक्ष काढून घेतला ही जी त्यांची भूमिका आहे नु, या ईस्ट इंडिया कंपनी सुरतची ती त्यासाठीच आहे पण ब्रँड संपलेला नाही लोक ठाकरेंच्या आणि पवारांच्या मागे अजूनही आहेत तुम्ही बोगस होटर लिस्ट निर्माण करून निवडणुका जिंकलेला आणि मी तुम्हाला आता खात्रीनं सांगतो या देशातून मोदी आणि शाह आणि फडणवीस ही नावं पुसली जातील कारण त्यांनी देशासाठी काहीच केलेलं नाहीये